दोन मिनिटं बोलूया.
हा हा, फोटो काढताय होय? काढा काढा काढा.
नमस्कार. आज कासारकोण आणि वांजोळे गावच्या संपादेव आणि केदार महादेव यांच्या आज तीन वर्षांनी भेट होणार आहे. त्या निमित्त मी ग्रामस्थांचे आणि सर्व मुंबईकरांचे मनापासून अभिनंदन करतो. आता हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडावा यासाठी ग्रामस्थांची आणि मुंबईकरांची एकजूट बघून मी गावाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
ए बाबा, ए वाट्या फक्त गळ्यात घाला. हा ठीक आहे, त्यांचा त्याच्या बांधून घ्या आणि फटकन गळ्यात घाला.
नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी आपल्या वांझोळे आणि कासारकोळवण गावच्या सीमेवर आपण श्री वांझोळे गावचं ग्रामदैवत केदारलिंग आणि आपल्या कासारकोळवण गावचं ग्रामदैवत श्री सो सोंबादेव यांचं बहीण भावाचं मिलन या प्रति तीन वर्षांनी जे होतं ते आज या ठिकाणी होणार आहे. अगदी थाटामाटात या ठिकाणी आपण सर्व धावडे परिवार आपल्या सर्वांच्या वतीने सर्वांचं पूर्ण संपूर्ण कासारकोळवण गावाचं या ठिकाणी स्वागत केलं गेलंय आणि इथूनच आता या ठिकाणाहून पालखी आपली या ठिकाणी सजलेली आहे आणि इथून पालखी आता प्रस्थान करेल आपल्या या वांझोळे गावच्या ग्रामदैवताला भेटण्याकरता आणि थोड्याच वेळात हा सोहळा अगदी जल्लोषात पार पडणार आहे. तर सर्वांचं आलेल्या मंडळींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
मस्त.
देवाचं घे पण अजून सजव.
हा काय प्रश्न आला?
अरे आणले काय? कुठे आहे बॅटरी ते मला माहिती नव्हतं.
गाडी कोणती असेल द्या काढून.
अरे राहू दे आता.
बाईक चालते, बाईक आहे ना ती गाडी.
हे नाचव नाचव तम हे कधीपासून सुरुवात केलाय नाचवाय? सोंबादेव.
मावाती देवमाते मोये माऊली आलेली आहे. खाना ओटी भरलेली आहे. तुमच्या काय मनात इच्छा असेल ती पूर्ण कर. तुमच्या कुटुंबाचं कुटुंब आतापर्यंत सुखात सांभाळ, आपण सुखात सांभाळ, कुटुंबाला जायला.
आले बहुतेक. कोणाच आहे? कोणाला आहे? कोणाच आहे?